ही डिझाईन आपण पाऊचसाठी घेणार आहोत. आता ही कापडावर काढताना जरा आपला गोंधळ उडतो, म्हणून मी पहिले हे कॅनव्हासवर असं कापून घेतलं आहे. आता मी तुम्हाला हे ह्याचं माप आहे ना सांगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ते पाऊच करण्यासाठी मी हा कॅनव्हास घेतलाय, त्याचं माप सांगते मी तुम्हाला, बावीस इंच बाय दहा इंच. ठीक आहे. आता ह्याची ना आपण अशी मधोमध घडी करणार आहोत. ठीक आहे, बरोबर. आता परत ह्याची अजून एक घडी करणार आहोत अशी. आता काय करायचं आपल्याला, इथून येणार असं माप घ्यायचं आणि ह्याचा मध्य काढायचं. तर हे किती आपलं पाच, पाचचा मध्य येईन अडीच. आता इकडनं पण तसंच करायचं आहे, पाचचा मध्य अडीच. आता हे दोन्हीकडे अशी लाईन मारून घ्यायची, जोडून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या दोन्ही पॉईंट आपल्याला. हं आता ही घडी अशी उलगडायची. ठीक आहे. आता आपण ह्याचं माप घेणार आहोत. नीट लक्ष देऊन बघा बरं का, नाहीतर माप जर चुकलं तर परत म्हणजे आकार वेगळा येईल. आता हे आहे अकरा. आता हे जे अकरा इंच आहे ना ते आपल्याला तीन भागांमध्ये डिवाइड करायचं. हं तर तीन भागांमध्ये किती येईल आपलं, साडेतीन इंच आणि वरती एक लाईन, म्हणजे आता हे ही तीन इंच आहे आणि ही एक दोन तीन चार पाच लाईन. हं ही पाच लाईन आणि त्याच्यावरती एक लाईन घ्यायची. हं परत इथं अजून दुसरा भाग साडेतीन इंच आणि वरती एक लाईन, म्हणजे तीनच्या पुढे सहा लाईन घ्यायच्या. आता इथे पण बघा आपलं बरोबर माप आलेलं आहे, तीनच्या पुढे सहा लाईन. हं आता हे जे दोन पॉईंट झाले का इथे आपण असे जुळवून घेतलेत. हं आता काय करायचं, ह्या कॉर्नर पासून ह्या पॉईंट पर्यंत एक अशी लाईन मारून घ्यायची. आता परत ह्या कॉर्नर पासून ह्या कॉर्नर पर्यंत लाईन मारून घ्यायची. आता ह्या कॉर्नर पासून ह्या कॉर्नर पर्यंत लाईन मारून घ्यायची. आता परत आता हे काय करायचं, असं दुमडायचं. तर दुमडला काय करायचं, तर ह्या लाईनीवर आपण कट करणार आहोत. चला मग आपण कट करून घेऊया. आता कट केल्यावर माझा भाग असा दिसेल तुम्हाला. ठीक आहे. आता काय करायचं, हे कॅनव्हासच्या वरती मेन आपलं कापड लावायचं आणि खालच्या बाजूने अस्तर लावून सगळ्या बाजूने हे शिवून घ्यायचं आहे. चला तर मग आपण पहिले हे शिवून घेऊया.
हा का, आता हा हा जो कोपरा आहे ना, त्या कोपऱ्यापासून असं मी हे माप घेतलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी अशी चेन घेतलेली आहे. तर आपण आता चेनीचा जो एक भाग आहे ना तो इकडनं असा लावणार आहोत आणि एक एक जो भाग आहे तो ह्या बाजूच्या ह्या बाजूनी लावणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या दोन बाजूला आपण चेन लावणार आहोत. तर चला मग आपण आता चेन लावून घेऊया. आता रनर घालून झालेलं आहे माझं असं. आता आपण काय करायचं, हे उलट करायचं. हं? ठीक आहे. आता उलट केल्यावर काय करायचं, हे जे चेन आहे ना एक्स्ट्राची, ती आपण कट करणार आहोत. हो का, आता हे मागच्या बाजूने ना आपलं उलट्या बाजूने हे असं दिसेल. आता काय करायचं, हा जो कॉर्नर आहे ना तो आपण इथे असा शिवून घ्यायचा आहे. हो का, हे असं इथे ठेवायचं आणि इकडनं हे असं ही चेन बरोबर ह्या कॉर्नरला आली पाहिजे. हं? हो का, इथे अशी एक शिलाई मारायची आणि इकडे शिलाई मारायची. तसंच ह्या पद दुसऱ्या बाजूला पण शिवून घ्यायचं. आता हे शिवून झालं ना की त्याला आपण पायपिंग पण करणार आहोत. ठीक आहे, चला तर मग शिवून घेऊया. हे बघा, ही जी चेन आहे ना, ह्या चेनी बरोबर ह्या कोपऱ्यावर घ्यायची आणि हे असे इथे <clears throat> शिवून घ्यायचे. हं? दोन्ही बाजूनी सेम शिवून घ्यायचे. चला तर मग शिवून घेऊया. एकदम सुंदर आणि एकदम असं सोप्या पद्धतीने बनवलेला हा पाऊच आहे. तुम्हाला कुठं असं रिटर्न गिफ्ट वगैरे म्हणा किंवा हळदी कुंकाला वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही हे बनवून देऊ शकता. हे कोण आहेत ना चांगले असे बाहेर काढायचे. हं? सुंदर असा हा पाऊच आहे, कॉइन पाऊच म्हणून तुम्ही अशा पद्धतीने आपला हा पाऊच तयार झालेला आहे. ठीक आहे, कॉइन पाऊच म्हणून तुम्ही किंवा पर्समध्ये आपल्या एखादी पर्स वगैरे ठेवा, बॅग ठेव, छोटी पर्स पाहिजे असेल तर तुम्ही हे ठेवू शकता. अशा पद्धती कसा वाटला मग, छान आहे ना? चला तर मग बनवायला घ्या आणि बनवून झाल्या मला सांगा कसं झालं ते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.